नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आजी कोणाशी तरी फोनवर बोलत असते तेव्हा ऋषिकेश विचारतो की आजी तू कोणाला बोलत होतीस आणि सर्वजण हे त्या ठिकाणी येतात आणि ऋषिकेश आजीला बोलतो की सांग कोणाशी बोलत होतीस. त्यामुळे आजी म्हणते की मी सांगणार नाही, मी तुम्हाला सांगितले नाही तर काय कराल, तुम्ही माझ्यावर झडप कराल का? त्यानंतर ऐश्वर्याचा किडनॅप लताला बांधलेल्या अवस्थेमध्ये सोडवतो आणि तिला जबरदस्तीने ओढत घेऊन जात असतो. लता विचारते की मला कुठे घेऊन जात आहेस? तेव्हा तो किडनॅपर म्हणतो की मी तुला तुझ्या मुलीची भेट घडवून येण्यासाठी घेऊन जात आहे. तर इकडे आपण पाहतो देवी आईची पूजा सुरू असते तेव्हा किडनॅपर लताचं तोंड दाबून दरवाजामध्ये घेऊन उभा राहतो आणि त्याच वेळेस जानकीची नजर ही तिथे जाते तेव्हा तिला आश्चर्याचा धक्का बसतो व ती धावतच बाहेर येते आणि किडनॅपर हा लताला पुन्हा घेऊन जात असतो. तेव्हा लता आपट्याच्या पानावर एक संदेश लिहिते आणि किडनॅपर बोलतो की आता तुझ्या मुलीला समजेल की तू जिवंत आहेस आणि माझ्या ताब्यामध्ये आणि तिला जास्तच त्रास होईल. लता आपटेचे पान खाली टाकून देते. लता किडनॅपरला बोलते की तू ह्या खेळाची सुरुवात केली आहेस आणि त्याची शेवट माझी मुलगी करणार आहे. तर इकडे आपण पाहतो की आपट्याचं पान हे जानकीच्या हाती लागलेलं असतं आणि जानकी ते लिहिलेला संदेश वाचते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जानकी तिच्या आईला सोडू शकेल का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.